तर बघा, आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंती असल्यामुळे थोडासा वेगळा मेनू मी आज बनवलेला आहे रात्रीच्या जेवणामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते. बघा, किचनसुद्धा मी पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. इथे बघा, चपाती बनवली आहे आणि अगदी मऊसूद छान गरमागरम चपात्या बनवलेत. आता तुम्हाला अजून एक दाखवते मी आज काहीतरी नवीन असं छान बनवलेलं आहे. याचा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते आपल्या चॅनलवरती, उद्या करेन कदाचित. तर बघा, इथे मी आज ही ढोबळी मिरची आहे, तर त्याचे बघा या पद्धतीचे खूप छान वडे बनवलेले आहेत. इथे बनवलं आहे भात आणि त्याचं जे बॅटर राहिलं होतं वडे बनवतानाचं, तर त्याच्यामध्ये मी थोडीशी बटाट्याची भजीसुद्धा काढलेली आहे. खूप छान झाली होती. आणि रात्रीच्या जेवणामध्ये आज बनवले चण्याची भाजी. अगदी शॉर्टकटमध्ये खूप छान ग्रेव्हीवाली भाजी बनवली आहे. तर आजचं जेवण माझं तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, उद्या परत भेट.